तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Bhajap नेत्या पंकजा मुंडेंविरुद्ध समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याने खळबळ, ओबीसी समाजात संतापाची लाट. परळी वैजनाथ व जिंतूर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. परभणीतून पोलिसांनी आवळल्या आरोपीच्या मुसक्या, अभि तळेकर यास परभणीतून अटक. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमावर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे परभणीच्या जिंतूर व बीडच्या परळी वैजनाथ शहरात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. एका युवकाने पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकली, त्यांच्या त्या त्याच्यावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्या आरोपीस ताब्यात घेतले आहे. पंकजा मुंडे यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झाला असून आज सकाळपासूनच जिंतूर शहर बंद ठेवण्यात आले आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी इंस्टाग्रामवर अभि तळेकर पाटील या इंस्टाग्राम I डीवरून अश्लील शब्दात पोस्ट केल्याचे रविवारी रात्री निदर्शनास आले. या पोस्टमुळे सकल ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या. पोस्टची चर्चा जिंतूर तालुक्यासह जिल्हाभरात व बीड जिल्ह्यात सुरू झाली. पोस्ट करणाऱ्याचा निषेधही समाज माध्यमावर करण्यास सुरुवात झाली. काही ओबीसी समाज बांधवांनी काल रविवारी रात्री जिंतूर पोलीस ठाणे गाठले. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या त्या संबंधित युवकाला अटक करा अशी मागणी करण्यात आली. बघता बघता जिंतूर पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जमा झाले. त्यानंतर जिंतूर पोलिसांनी संबंधित युवकाविषयी अविनाश काळे याच्या तक्रारीवरून व परळी वैजनाथ येथेही गुन्हा दाखल केला. याबाबत परळी शहर पोलिसांनी सविस्तर माहिती दिलेली आहे.
यांनी अ, परळी शहर पोलीस ठाण्यात एक फिर्याद दिली की अ, पंकजाताई मुंडे यांच्याविषयी इंस्टाग्रामवर अभि तळेकर या इंस्टा दादा या इंस्टाग्राम I D धारकाने पंकजाताई मुंडे यांच्याविषयी अश्लील वक्तव्य करून अ, गुन्हा केलेला आहे. त्यानुसार काल अ, गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर आरोपी अ, यास परभणी येथे ताब्यात घेतलेले आहे. त्यास आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
सर, आपण नागरिकांना.
त्यांना पोलिसां पोलीस स्टेशनमार्फत आवाहन करण्यात येते की अ, सोशल मीडियामार्फत कुठलेही अश्लील किंवा इतर कुठल्याही कमेंट करून सामाजिक सु सुव्यवस्था बिघडून कायदा व सुव्यवस्थाचा भंग होईल असं कुठलेही वक्तव्य कोणी करू नये. केल्यास त्यांच्यावर पोलीस स्टेशनमार्फत कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.